हॅलो, नमस्कार. सो काल आले मी केदारनाथवरून. आज हे झालं. I have been very unwell last 2-3 days, पण मी डोलोनी काम चालवत होते. But I want to tell this to people who are going to Kedarnath, it is at 11,000 feet above sea level, so ते खूप वरती आहे. You need to understand your body, you need to take it very very slow. जर तुम्ही तिथे जाणार असाल तर ॲक्लमटाईज व्हा एकतर त्या वेदरला, कारण आपली बॉडी ते घेऊ शकत नाही. म्हणजे माझ्या तरी बॉडीने ते घेतलं नाही. For me the trek was very tough when I was coming down. Last 4 kilometers म्हणजे बापरे असं झालं होतं आणि माझे पाय तुटून पडले होते. बॉडी पेन गेलं आहे, सगळं आहे, बट I think ते माउंटन सिकनेस ज्याला ज्याला म्हणतात ना, ते झालं आहे मला. आणि so you have to be very careful. तुमच्या सगळ्या मेडिसिन्स घेऊन जा. People who are going or are planning to, सगळे मेडिसिन्स घेऊन जा, ORS घेऊन जा. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, ORS घेऊन जा आणि तुमचे मेडिसिन्स घेऊन जा. त्यानंतर घाई गडबडीत ही ट्रिप करायला जाऊ नका. शांतपणे एक दिवस तिकडे पोचला तर शांतपणे एक दिवस घालवा, वॉक अराउंड, कॉफी प्या, what ever it is, आणि दुसऱ्या दिवशी दर्शन घ्या. त्याच्यानंतरसुद्धा एक दिवस, if you can wait, wait and then come down. कारण we were very very fortunate, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचा पाऊस लागला नाही, कुठल्याही प्रकारची दगदग ॲज सच झाली नाही. But it's the weather there. म्हणजे एवढ्या हाईटला ना आपल्याला, आपण सी लेवलला राहणारी माणसं आहोत यार, एवढ्या हाईटला आपण आपल्याला ते अशक्य होतं. आपण कितीही, म्हणजे मी काहीतरी one week at least I was walking इन्क्लाईनमध्ये 5 ते 6 किलोमीटर, बट नाही भाई, म्हणजे तिकडे जाऊन the weather is so unpredictable आणि it is so different from where we are. आणि अर्थात केदारनाथचा एक संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा तो येणार आहे. सो मला ज्या ज्या डिफिकल्टीज वाटल्या आणि ज्या ज्या गोष्टींमध्ये आम्ही लकी ठरलो, त्या सगळ्या मी त्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. So stay tuned. I think Thursday फ्रायडेपर्यंत तो व्हिडिओ येईल. छोटं तुम्हाला एक I think reel वगैरे मी काहीतरी करेन. But yeah, I just feel that this is an experience आणि मला असं वाटतं सगळ्यांनी हा शेअर करायला पाहिजे, because प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असतो आणि हेल्पच होते त्या गोष्टीने. सो I really hope की माझी जशी ही ट्रिप झाली, जितकी ती सुंदर होती तितकीच ती चॅलेंजिंग होती आणि mountains are totally unforgiving असं मला वाटतं. आणि तिकडे गेल्यानंतर काहीच तुमच्या हातात नसतं. All you have to do is just react on whatever is happening आणि it is not a very easy.